मॅडमनी मला सकाळी जे सांगितलं तर मॅडमला मी फक्त आठवण करून दिली. म्हटलं मॅडम, अ, तालुक्यामध्ये एवढे बिबट्यांचं प्रमाण वाढले, तालुक्यात तीन अ, बिबट्यांनी हल्ले केले, तर तुम्ही मला सकाळी जे सांगितलं का स्टाफ कमी असल्यामुळे आम्हाला अडचणी निर्माण होतात, एवढं तुम्ही आमदार साहेबांना सांगा. म्हणजे आमदार साहेब त- जिल्हाधिकाऱ्यांना बोलून आणि अ, मुख्यमंत्र्याला बोलून स्टाफ वाढवतील, एवढं फक्त मी बोललो. आमदार बार माझ्यावर धावून आले, मला मारायची भाषा करायला लागली. अरे काय ही पद्धत, मला म्हटले तुला मिटिंगला बोलावणार नाही, तुझा काय संबंध इथं. फार बोलले, म्हणजे फार माझ्यावर धावले. हे म्हणजे लोकशाही आहे का हुकुमशाही आहे हा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि मला इतका म्हणजे खेद वाटतो का जुन्नर तालुक्याचे आमदार, यापूर्वी आमदार वल्लभशेठ बेनके होते, ज्यावेळेस आम्ही आढावा बैठक घ्यायची त्यावेळेस आपण प्रश्न विचारायचे, आमदार वल्लभशेठ असं कधीही कोणाला बोलले नाही. अतुल शेठ बेनके होते, संयमी आणि शांत, ऐकून घ्यायचे, कधी कोणाला बोलले नाही. पण हे आजचे तालुक्याचे आमदार म्हणजे डॉन समजतात समजा स्वतःला, म्हणजे आम्ही म्हणजे काय आंडू पांडू आहे असं त्यांना वाटतं, म्हणजे आम्ही म्हणजे सगळं काही.